सज्जन हो, माऊली महामेश्वर ज्ञानोबाराय या अभंगाद्वारे प्रतिज्ञा करतात. प्रतिज्ञा छोटी मोठी नाही, तर विश्व कल्याणाची प्रतिज्ञा आहे. सज्जन हो, आम्ही आपली प्रतिज्ञा अशी असते की जी शेवटात जातच नाही. आता प्रतिज्ञा घेतली आणि 2 तासात प्रतिज्ञा मोडली, याला काही अर्थ असते का? सज्जन हो, आपली प्रतिज्ञा ही फक्त स्वतःवर मर्यादित असते, परंतु साधू संतांची शपथ हे विश्व कल्याणाची प्रतिज्ञा असते. है संत दुनिया में जगे तब ही रही दुनिया खड़ी, है संत दुनिया में जगे तब ही रही दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अब तक नहीं नीचे पड़ी. कितना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, ये संत का ही पुण्य है जो आज तक जग ना जला. ओ संतांचे पुण्य आहे म्हणून आज आपण येथे आहोत. दुःखेषु नोद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. सज्जन हो, दुःख मिळाल्यानंतर ज्याचा मन उद्विग्न होत नाही, सुख मिळावा याचा लोभ नाही, भय, ईर्ष्या, राग याच्या पलीकडे जो पोहोचलेला आहे, अशा स्थितप्रज्ञ माणसाला साधू किंवा संत म्हणावे. संत तोची जगी दया क्षमा शांती ज्याची अंगी. श्रीमद भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायातील स्थितप्रज्ञ, 6व्या अध्यायातील योगी, 12व्या अध्यायातील ज्ञानोत्तर भक्त, 14व्या अध्यायातील गुणातीत आणि 18व्या अध्यायातील कर्मसन्यासी, हे सगळे एकच. ईश्वर भावाला प्राप्त झालेल्या विभूतीची नावे जरी भिन्न भिन्न असली तरी त्यांची वृत्ती मात्र एक सारखीच आहे. अशा संतांना भागवतामध्ये भागवत किंवा भागवतोत्तम संत म्हणतात. हे भागवतोत्तम संत समदर्शी असतात. सम याचे दोन अर्थ आहे. त्यापैकी पहिला अर्थ म्हणजे, समयाचा पहिला अर्थ म्हणजे व्यवहारिकांच्या म्हणजे उपाधीच्या पलीकडे पोहोचलेला, आणि समयाचा दुसरा अर्थ म्हणजे ब्रह्म, म्हणजे सर्वच ब्रह्म भगवंताला पाहणारा असा होतो. विठ्ठल.